आलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होणार असं मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं होतं, तरी देखील मोर्चेकरी काही समाधानी नाहीत.
शबाश शबाश शबाश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे. शबाश शबाश शबाश. अमर रहे, अमर रहे. आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तर आपण बघतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक राजकीय पुढाऱ्यांचे सहभाग आहे असा आरोप झाला होता आणि त्यानंतर हा मुक मोर्चा निघालेला आहे. या मोर्चाद्वारे खऱ्या गुन्हेगारांना गजाआड पाठवा अशी मागणी करण्यात येते आहे.